भावाने मला मला फोटो दाखवला ज्या पतीने ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं गेलं हत्या केली त्या शिवाजी महाराजांच्या घरात जाण्या सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला पावलं नाही ते मी घेरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशक म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज काय बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी, तो, मी, मी, तो मी तो त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथे एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर झाहीपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोर्क्याचा आश्रय देतात जो कोण आहे तो धनंजय मुंडे नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रयदाता धनंजय मोंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं <स्थारीग> पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हटकपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी तर आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीटचा पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चाललं नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार काय चाललंय आपल्याला बीड बिहार करायचंय का बीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या पर्याय नाही हे महाराष्ट्र हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र वर आमचं प्रेम आहे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापड मोरक्या मला शब्द हा मी धरून घेत हा मोरक्या त्यांचा आहे कसा मोरका आहे तो सगळ्यांनी त्या वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या पोस्ट इंस्टाग्रामवर मी दर्शनाला गेलोय हे कसं हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचं सरकारला विचारायचंय हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये हा मोर क्या? हा मोरक्या मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मिक करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा ताई मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जीवाचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले आहेत व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जातं जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वानवीडला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे रात्र एकमेकाशी बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलांडन करतात ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित माईद नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्राभोकने दादांना सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे तुम्ही आलात तुम पण तुम आला। दादांना सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्यापूर परखटपणाने पर बोलून नका मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने पर पर आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्यात जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून टाकणार पाहिजे हा खक्कपणी करा मंत्रिमंडळात हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाऊत फुले मिटकर आमचं मनाच सगळ्या समाजात लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बसो तीन तीन टर्म कोणाला चेष्टाने मला नाही वाटत महाराष्ट्रात मग उदान पाहिजे तो कोणाला वाचवला जातो